लाज बी नाही.
वरचे एक साठ रुपये दे, एकशे साठ रुपये मी कोणा कोणतरी सोडते तिच्या खात्यावर.
देते देते, पण ती लगेच सोडावं लागेल अहो. देते ना मी पैसे. हे फोन लावा ना एवढा मला.
आम्ही केला होता.
तिला तर लगेच सोडायला लागतं झळकीला. आठ नऊ पाच एक चार तीन असं.
मयूरच्या खात्यावर सोडायचं.
काय झालं? मसन वाट्यात मेंदू सांडला काय? पा ही मला ना आकडा नाही कळत आहे. मला एवढा फोन लावून द्या ना वरचा.
कोणाचं आहे?
ते मॅडमचं दिलेलं तिने पैसे सोडायला. दुसरे कोणच्या बी कुठं सोडू जायचं, आधीच हायवर जायचं, दैव जायचं. ते आकडं ओळखना तिने लिहून दिला होता.
कुठं लिहिला होता का आत्ता?
ते नाही नंबर.
आत्ता त्या वहीवर लिहिलं ना त्या मॅडमचा.
ह्यो लिहा, ह्यो लिहा आधी. ह्यो मग ह्याच्यावर सोडायला सांगितलं तिने. शंभर फोनवरून नंबर फोन केलाय तिने. हे न ह्याच्यावर तुम्ही सोडायला सांगितलं. हीच नाही देता तुम्ही नंबर का नाही?
हम्म, तिथं आहे तिचा.
ते नाही.
हा आता ग ह्याच्यात बघत चेक करते मी, हा आहे का नाही? नाही.
हा, ते वरचा.
लाव, काढून दे मला.
थांबा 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 थांबा
आठ.
थांबा. आठ ना? हा, सांगा.
हम्म, नऊ.
हा.
पाच.
हं.
एक.
हं.
चार.
हं.
तीन.
हं.
चार.
हं.
पाच. सात. नऊ.
हा.
बोला, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. शुभ दुपार. झालं का जेवण सगळ्यांचं? कसे आहात बोला. कमेंट करा, लाईक करा. दरची ट्रो जाईन तुझा हारू.
ते सांगा ना परत नंबर. नऊ ना? नऊ नऊ झालं किती?
आठ नऊ पाच एक.
आठ आठ नऊ झालं किती?
प्रसाद हाय प्रसाद, स्वागत आहे लाईव्ह मध्ये प्रसाद. झालं का जेवण? शुभ दुपार. बोला प्रसाद.
चुकीचा नंबर दिला वहिनी तुम्ही.
तू दाबला असून चुकीचा, मी नाही चुकीचा दिला. आठ नऊ ये, तू नऊ आठ केलंय.
आठ नऊ पाच एक चार.
बोला प्रसाद. लोकेश, लोक वाहून गेली का बाप्पा? कुठे लोक वाहून गेली का बाप्पा?
हे किती आहे?
कुठे गेले लोकेश? सात येतो. नऊ नऊ आहे नंतर.
हा.
कुठं वाहून गेली? कुठं पूर आला? लोकेश कुठे पूर आला? तुमच्याकडे आला का काय पूर? स्वागत आहे लोकेश लाईव्ह मध्ये. प्रसाद म्हणतात आठ नऊ आहे. <laughs> नंबर सांगते तिला, तिला अं, येत नाही ना म्हणून सांगत होते.
हॅलो,
प्रसाद झालं का जेवण? सुंदर भाभी.
येतोय का आवाज?
<laughs> काय
आवाज कोणत्या नंबरवर पैसे सोडायच्यात?
बिल्लू बिल्लू
नाही, ते दुसरंच नाव येत आहे ते बा मॅडमचं. काय नाव येतंय
भाषा क्या है? मराठी. मराठी भाषा है हमारी. तुम्हारी कौन सी भाषा है?
वहिनी?
हाँ, नाव उर्मिला महेश येत आहे.
कोणतं नाव येते सांगा.
हे नंबरवर सोडू का म्हणा.
आ तुम्ही जे नाव सांगितलं ते नाही नाव येत. आ हं. अहो, कोणता नंबर सांगताय? तुम्ही सांगितलेला होय.
ह्याच्यावर सोडू का म्हणा.
आ
नीट सांग बाई म्हणा.
उर्मिला महेश येते. सांगा हो, नंबर सांगा परत. हा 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 एकोणसत्तर का? हम्म एकोणऐंशी.
कधी सोडणार आहे सांगा त्यांना. कधी सोडणार आहे सांगा त्यांना.
बरं, आता जरा वेळाने सोडते. हा नंबर आहे का त्यांचा? ओके. आ
लाईव्ह चालू आहे.
बोला आता, तू काय बोलायचं.
हॅलो मॅडम,
कोशिश कर सकता हूँ किस ते लाईव्ह घेतली म्हणा, नंतर सोडेल.
लाईव्ह चालू आहे त्यांचं, नंतर घेते सोडते म्हणले.
आप कैसे हो? मैं तो अच्छे हूँ, तुम कैसे हो बोलो.
हॅलो, किती किती वेळ चालणार वहिनी?
लाईक कर दो, लाईक लाईक करा दादू.
वहिनी टाइम सांगा ना.
एक तास सांगा, एक तासान.
एक तास लागल मॅडम, एक तास. त्यांचं लाईव्ह चालू आहे.
एक तासान सोडीन पैसे म्हणा.
अहो ती आता चालू झालं ना त्यांचं ती मोबाईलवर काय लाईव्ह कसलं मला नाही माहिती.
दादू हाय, कुठून आहेस बोला दादू. प्रसाद म्हणतात लाईव्ह चालू आहे म्हणावं.
सोडते सोडते.
हा ना.
ठेवू का?
लाईक करा सर्वांनी.
हम्म.
नंबर लिहून घ्यावा लागेल.
कोणचं सांगितलं तो सेव.
हे का सांगितलंय? उर्मिला नाव आहे याच्यावर. काय नाव सांगितलं? पाचपुते.
हम्म.
प्रसाद म्हणतात लाईव्ह चालू आहे म्हणा. मग काय तेच सांगितलंय. कन्नड वरून बोलतो मी.
दुसरीकडे सोडलं असतं. तुमच्याकडे आहेत का द्यायला पैसे?
अच्छा, कन्नड वरून आहात का? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. हा
पैसे आहेत का दुसरीकडे सोडा? तिला लगेच सोडायला लागते ते. असलं तर दे.
नाही ग, ऑनलाईन सोडते की तिला म्हणा.
नाही बाई.
आता पळून चालली काय?
ते म्हणतात आम्हाला.
आता वास्तव्य आहे का? म्हणजे आता व्यवस्था आहे का? व्यव व्यस्त आहे का? नाही, लाईव्हवर गप्पा मारते की. दादू कन्नडवरून आहे का? बोला दादू. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यस म्हणतो लाईक एक number. Thank you, thank you yes. स्वागत आहे तुझं यस लाईव्ह मध्ये. काय म्हणते, आता व्यस्त आहे का? प्रशांत म्हणतात त्याचं कसं लाईव्ह चालू काय माहिती. <laughs> अडाणी असल्यावर असंच असतं.
प्रसाद म्हणतात त्यांना कसलं लाईव्ह चालू आहे काय माहिती नाही. प्रसाद म्हणतात त्यांना कसलं लाईव्ह चालू आहे काय माहिती नाही. बी बिहन बी अंजली बेहान काय नाव पण येईना.
पैसे दिले तेव्हा पैसे
तुम्ही कुठून आहात? मी अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे.
नंबर देते म्हणलं काय म्हणतो.
अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे मी. तुम्ही कुठून आहात? दादू म्हणते तुम्ही कुठून? तर अहिल्यानगर जिल्ह्यातून बोलते दादू. कागद घे ना. मी तुमचा व्हिडिओ पाहत आहे, ते सर्व पाहणे खूप मनोरंजक आहे. हो का? Thank you thank you. माझा ब्लॉग पण बघत जा. रोज सिक्स ब्लॉग पण पाहत जा, माझे ब्लॉग पण ब्लॉग पण पाहत जा, कमेंट पण करत जा ब्लॉगला. कविता हाय ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये कविता. साय हाय साय बोला. दादू बोला.
मराठीतले.
माझ्यासमोर फोन केला असता तर जमलं असतं, मला कळलं असतं. म्हणजे फक्त माझ
मी तासभर बोलते पण ते पैसे सोडा आधी. त्या बाईंनी बडबड केली मला.
कविता कुठून आहेस बोला. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. साय बोला हाय. दादू हाय. प्रसाद बोलते how old are you, how old are you. Kavita म्हणते तुम्ही खरंच खूप छान बोलता आणि नाव घेऊन बोलता खरंच. हो का? कुठून आहे कविता बोला. कविता ताई कुठून आहात? भैया मराठी लागतोय.
हम्म. अलीकडले.
या सुंदर वहिनीला किती मुले आहेत? कोणत्या कोणत्या वहिनीला? रोज सिक्स कोणत्या वहिनीला? कविता ताई म्हणते वडूज तालुका खटाव जिल्हा सातारा. अच्छा, साताऱ्यातून आहे का वडूज? काय करता तुम्ही कविता ताई? घरी असता का जॉब करता? प्रसाद म्हणता सोडा एकदाचे पैसे. <laughs> सोडणार आहे. इथं काय चुकलं का काय? सोडणार आहे, सोडणार आहे पैसे.
<laughs> अशोक स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अशोक कदम हाय. झालं का जेवण? अरे लाईक करा सगळ्यांनी, डबल टच केल्यावर लाईक होतं.
पण खायचा का तुम्हाला नारळ खाय
आ दे. कविता ताई म्हणते हो. दादू म्हणते तुम्ही काय काम करता? मी टेलर काम करते. कविता ताई म्हणते घरीच आहे आता सध्या. हो का? हा- हास्य पाहून छान वाटलं खूप. अच्छा. <laughs> लाईक करा की हो, डबल टच केल्यावर लाईक होतं.
फरशी फुटा ना.
नाही फुटत फरशी.
फुटाची तुम्हाला खाऊ वाटेल भाऊ. चमचा आहे का काढायला? हा
इथं कायचा चमचा.
हातातच करलं. पिची लय खाज होते अंग माझं.
रोज सिक्स म्हणतात हास्य खूप छान. अशोक म्हणतात कुठून आहे? मी अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे अशोक. प्रसाद म्हणतात तुमचं गाव कुठलं? आमचं होय बेलवंडी गाव आहे. असं खायचं होय.
तसंच खा काढाय
दात राहीन का जाग्या माझा?
कशाने देऊ काढून तुम्हाला? चमचा बिमचा ना चाकू.
चमचा नाही येत. येईन दे काढून.
हं?
येईन काढ ना, माझा हात दुखतो. दादू म्हणते मस्त भारी काम करता मग. हो का? टेलर काम करते मी. रोज सिक्स म्हणतात मला ते आवडल्यानंतर मी बोलतोय. मला ते आवडल्यानंतर मी बोलतोय. हो का? प्रसाद म्हणतात मी लाईक केला आहे. धन्यवाद धन्यवाद प्रसाद लाईक केल्याबद्दल. लाईक करा सर्वांनी.
माझ्या हातात घुसलं ना मग सांगेन तुम्हाला. हे असं ह्याने काढतात होय.
तुम्ही तर आमच्या जवळच राहता. तुम्ही कुठं राहता अशोक कदम? काय आकाश, काय नाव आहे हे?
कसं बी खा नाही काढाय ह्याने येत असतं होय.
आका आकांक्षा, आकांक्षा हाय, स्वागत आहे आकांक्षा लाईव्ह मध्ये. कुठून आहेत? प्रकाश म्हणतात खरं असंच खरं असंच खरं. आकांक्षा हाय.
माझ्या हाताला बिया पडलं.
आकांक्षा आहे ना बरोबर नाव? रोज सिक्स म्हणतात कपाळावरती तीळ दिसायला सुंदर आहे. कपाळावरती तीळ कुठं दिसला? काय दिलंय खोबरं काढून?
हं.
त्याच्या मागचं टरकाला नाही निघालं.
ती घुसल्या हातात तिथं मधी हो का तळ हातात.
प्रसाद म्हणतात हसताना हातात घुसलं.
हा <laughs> माझं ऐकाय गेलं काय बोललेलं?
<laughs> मग काय, मी बोधेगावमधून आहे अशोक म्हणतात. बोधेगावमधून. अच्छा. मी अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. तुम्ही कोण? तुम्ही कोण? <laughs> नाव सांगा की बरोबर आहे का?
हा दाबण ठेवा. जाऊ का मी?
अक्षर काय नाव आहे काय ना अक्षय का? युट्यूबचं कोण?
येडी म्हणून बसती गड्या वहिनी मी तर.
मयक मयक बोला, मयक आहे का मयक? चांगलं बोला रे, चांगलं बोला.
म्हणून जाऊ का बाई?
जा. नम नंबर वर लाव ना माझ्यासमोर फोन.
पैसे सोडा ना. मयूरच्या ह्याच्यावर सोडा नाही तर मोबाईल देवर
मयूर मयूर पैसे तुला गायब करीन.
नाही करायचा त्याला.
अगं ते सोन्या एक बघ ना, सोन्या कोण सोडू.
बघू का?
हा जा सोन्याला बोलव.
वरचा आहे का खालचा?
काय खाता? खोबरं दाखवलं ना आता. रेखा हाय, लाईक केलं, धन्यवाद रेखा, स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. खोबरं खा ना, नारळ फोडलाय देवाला आत्ताच. तुम्ही जेवण केलं का? हो रोज सिक्स मी जेवण केलं. एच I K काय काय आहे हे?
झिरो शेवटचा किती? एक आहे का? झिरो झिरो झाले, एक आहे का?
हम्म. मा नको नाव सांगू. हेलका का काय नाव आहे? किरण लाईक केलं माय. आशा का काय नाव आहे ते? अक्षा हा.
हॅलो हॅलो, आवाज येतोय का? कुठं लागला फोन? बीडला लागला का फोन?
हा खेळ सावल्यांचा.
होय.
तुमचं तर चॅनल मोनोटाईज झालं का? हा हा, झालं झालं. तुमचं झालं का?
काय चाललंय?
कुठून आहे हा खेळ सावल्यांचा आपण?
होय.
आकाश म्हणतात चमचमा काढा. कशाला आकाश? चष्मा कशाला काढायचा?
निवांत आहे काय? हा, निवांत आहेत काय? काय म्हणले? होय. काय काम चाललंय? हॉटेल आहे का?
कशाला चष्मा काढा?
हॉटेल चालू आहे का? बरं.
जेवण झालं का दुपार? एवढ्या उशिरा?
माझी चॅनल करायचं आहे, काय प्रोसेस असतं त्यांना?
होय. सकाळी नाश्ता काय?
नाही, त्याला लाईव्ह घ्यावं लागत. खेळ सावल्यांचा लाईव्ह असतो. किरण म्हणते मंगल काकी मुलं मुली कुठं गेली?
होय.
काय माहित कुठे गेलेत. अशोक म्हणतात तुम्ही चुकीचं वाचता.
लय उशीर होता रात्रीच जागत असतात मग है ना?
नाही, याला ब्लॉक करायचं काय?
होय. हा हा. हा, तुम्हालाच लावलाय फोन.
केलं ब्लॉक केला, जाऊ दे. लावलं त्याला ढगात लावलं.
तुम्हालाच फोन लावलाय.
अरे हा कस काय राहिला?
बेलवंडी, श्रीगोंदा तालुका.
किरण म्हणते तुमचं माय बहीण तिच्याकडे घाला रे.
हा. होय.
ब्लॉक नेमका कोण झाला?
कस काय आवाज बदलला? होय.
याला ब्लॉक करायचं होतं मला.
हा. होय. तुम्ही पाहिला का काय? होय.
किरणनी केला. ओके.
होय. <laughs>
अशोक काय म्हणता तुम्ही चुकीचं वाचता.
नजर लय बारीक आहे म्हणायचं है ना?
अशोक बोला, काय चुकीचं वाचलं? किरण म्हणते तुमचं माय बहीण तिकडे घाला.
हा.
अशोक म्हणतात खूप मूर्ख वाटतो तो. हा ना, खराब कमेंट करीत होता.
दुकानामध्ये.
अशोक म्हणतात खूप मूर्ख वाटतो तो. मग काय?
होय. काय म्हणले?
अरे रितीश बोला. रितीश स्वागत आहे लाईव्ह मध्ये रितीश.
कधी दिलता? होय, मला नाही आठवत.
केला ब्लॉक केला रेखा, ब्लॉक केलं त्याला. यस म्हणतो किरण. शाहू शिवराज शाहू शिवाजी शिवाजी हाय, काय चाललंय? काय नाही. स्वागत आहे तुमचं शिवाजी दादा लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? किरण म्हणती यस. शिवाजी दादा म्हणतात सबस्क्राईब केलं आहे. Thank you thank you Shivaji दादा. मी मी बघतो हो का? गाणे बघता का माझे चॅनलवरती? ब्लॉग पण बघत जावा शिवाजी दादा आणि कमेंट पण करत जावा. Thank you चॅनलवर पाहिल्याबद्दल. अशोक म्हणतात चष्म्यावर उजेड चमकतो, थोडं सरकून बसा. किरण म्हणते यस कुठं बोलतो आता? किरण म्हणते मयू खाली ये. उड उजेड चमकतोय डोळ्यांवरती, चमकणारच. किरण म्हणते मयू खाली ये. यस म्हणतो घरी किरण. किरण म्हणते सोने खाली ये. मयूनीच बोलली लाईव्ह चालू कर तीन वाजता. मी तीनला चालू केला, साडेतीन वाजले. श्रद्धा खाली ये. कुठे काय माहित. मयूने मेसेज टाकला होता लाईव्ह चालू कर. मयूचा तपास नाही, कुठं गेली काय माहित. ते तीनला म्हणता म्हणता मला पाच साडेतीन वाजले चालू कराय. यस म्हणतो ताई सरकून नका, आमचं लाईव्ह कोण घेणार मग? ताई सरकू नका, आमचं लाईव्ह कोण घेणार <laughs> म्हणजे मयू नाही मग लाईव्हला. खराब कमेंट करणाऱ्याला सुट्टी नाही. हा नाही सुट्टी द्यायची त्याला. बघतो म्हटले त्याच्याकडे. बघा बघा. किरण म्हणते मयू नाही मग लाईव्ह. हा ना, मला म्हणली लाईव्ह चालू करा आणि मी चालू केली तर तपास पण नाही तिचा. येस म्हणतो किरण यापैकी कुणीच नाही शिशीला. किरण म्हणते ज्ञानेश्वर तू पण खाली ये. किरण म्हणते हो यस. कुठे गेले काय ना. किरण म्हणते यस मेसेज कर सगळ्यांना. मयूला कर रे मयूला. मला म्हणली लाईव्ह चालू करून कुठे गेली?
झोपले काय नो? मला म्हणली लाईव्ह चालू कर. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. चहा वगैरे झाला का? नाही, जेवण झालंय शिवाजी दादा, माझं जेवण झालंय. यश म्हणतो सगळ्यांना पण गंगेची नंबर नाही. सगळ्यांना पण गंगेचा नंबर नाही. किरण म्हणते यस. किरण म्हणते यस आणि हसते. गंगेचा नंबर नाही का तुझ्याकडं?
बोलू का? शेंगदाणे कोणता घ्यायचं सांग.
शिलाई काम करता? हा हो हो शिलाई काम करते. किशोर कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. लाईक करा सर्वांनी. किरण म्हणते यसचं पण काय खरं नाही. यस म्हणतो मी थांबणार नाही जास्त वेळ. किरण किरण म्हणते का रे? यस म्हणतो डिप्रेशन. किरण डिप्रेशन. किरण म्हणते बोल रे.
जरा फोन आलाय तुम्ही पैसे.
ए लाईव्हवर ये. थांब एक मिनिट. ए बंद करते लाईव्ह. आमची स्पीकर चालू झालाय गाण्याचा, बंद करते.